नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आपण बसलो आहे टाटा नेक्सॉनमध्ये. ही प्युअर पेट्रोलमध्ये गाडी येते. बारा सी सी इंजिन आहे हिचं. चला तर स्टार्ट करूया या व्हिडिओला. चला तर स्टार्ट करूया आपण या कीपासून. हे बघा, ही अशा पद्धतीची की येते. लॉक अनलॉकचे बटन आहेत, हेडलाईट आणि बूट स्पेस खोलण्यासाठी चा हा बटन दिला गेला आहे. अशा पद्धतीने टाटा नेक्सॉन की ऑफर करते. आता सध्या तर गाडी बंद आहे. हे बघा, असं स्टेअरिंग दिसतं. असा डॅशबोर्ड दिसतो. चला तर आपण गाडी स्टार्ट करूया. हे बघा, इथे स्टार्टचं बटन दिलं गेलं आहे टाटा नेक्सॉनला. अशा पद्धतीने गाडी स्टार्ट झाली आहे. असा याचा डॅशबोर्ड. ऑटोमॅटिक गाडी आहे ही. हे दिले तुम्हाला ए सीचे कंट्रोल्स. हा फुल्ली डिजिटल डिस्प्ले, खूप मोठा डिस्प्ले ऑफर करते टाटा नेक्सॉन. आहे ऑडोमीटर. सर्व फंक्शन याच्यामध्ये दिसणार. टायरमध्ये किती प्रेशरची हवा आहे वगैरे. खूप ॲडिशनल फीचर दिले गेले आहेत. पेट्रोलमध्ये येते. आणि असं हे डिजिटल लोगो टाटाचा स्टेअरिंगवर दिला गेला आहे आणि असे स्टेअरिंगवर कंट्रोल्स दिले गेले आहेत. अशा पद्धतीचा हा डॅशबोर्ड. चारही पॉवर विंडो दिले गेले आहेत. चाइल्ड लॉकचा ऑप्शन दिला गेला आहे. एकदम कूल दिसते. याच्यामध्ये तुम्ही सिटी मोड करू शकता, इको मोड आहे आणि हा एक स्पोर्ट्स मोड आहे. असे तीन मोड दिले गेले आहेत. आणि हा आहे तुमचा automatic gearbox D N N R.
ए सीचे कंट्रोल्स. तुम्हाला चार्जिंगचं फाय वॉल्टचं ऑफर करण्यात गेलं आहे आणि सी टाईप चार्जिंग पण तुम्ही लावू शकतात. आणि ते बारा वॉल्टसाठी इथे तुम्हाला एक जॅक पण दिला गेला आहे, तिथे तुम्ही लावूनसुद्धा चार्ज करू शकता. असा पूर्ण दिसतो. आर्मरेस्ट ऑफर नाही केला गेला आहे, बाकी पार्टी तर ए सी दिला गेला आहे. अशा पद्धतीने गाडी दिसते. नवीनच गाडी आहे, फक्त बघा ऑडोमीटरमध्ये नऊशे सत्तावीसच चालली गेली गाडी. नवीनच गाडीचा रिव्ह्यू करतो आपण. असे अँड्रॉइड ऑटो प्ले, नॅव्हिगेशनचे कंट्रोल दिलेले आहेत, बघू शकता. अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे हिला सनरूफ नाही ऑफर केला गेला, सनरूफ नाही आहे गाडीला. बाकी सर्व गोष्टी आहेत. अशी फुल कुल दिसते गाडी. एअरबॅग आहे तिथे, एक दोन, ही तिकडे तिसरी, तीन, एक मागे दिली गेली आहे, चार, इथे एक आहे पाच आणि एक इथे आतमध्ये असेल. सहा एअरबॅग दिले गेले आहेत टोटली गाडीमध्ये. फुल्ली सेफ्टी आहे. आणि अशी फाय पाच माणसं बसण्याची जागा आहे, बघू शकता. सीटची चांगली हाईट आहे, ड्रायव्हर सीटची हाईट मस्त दिली गेली आहे, चांगली विजिबिलिटी आहे, बघू शकता. पूर्ण तुम्हाला बोनेट दिसणार आहे. सीटची हाईट खूप चांगल्या पद्धतीची दिली गेली आहे. हे असे पॉवर विंडोचे कंट्रोल्स, आणि हे तुम्ही मिरर ॲडजस्ट करू शकता, ते इथे कंट्रोल्स दिले गेले आहेत. सर्व गोष्टी खूप मस्त दिल्या गेल्या आहेत. अजून एक गोष्ट दिली आहे ते म्हणजे हे ऑन लॉक अनलॉकचं बटन इथे दिलं गेलं आहे, लॉक अनलॉक बघू शकता.
अशा पद्धतीचं बटन दिलं गेलं आहे लॉक अनलॉकचं. आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा दिला गेला आहे. हे बघा, बघू शकता, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे. गाडीच्या पुढे काय आहे, बाजूला काय आहे, लेफ्टला काय, राईटला काय आहे, मागे काय आहे. गाडीच्या पुढे पण ऑटो आहे. ही बघा, ऑटो आहे गाडीच्या पुढे, हे दाखवली गेली आहे, ऑटो आहे पुढे. हा पुढे कॅमेरा दिला गेला आहे बोनटच्या पुढे, तिथे तुम्हाला ऑटो पुढे आहे ते दिसणार आहे. त्या ऑटो आणि अजून या समोर अशा एवढ्या गाड्या लागल्या गेल्यात. पूर्ण totally three sixty degree camera दिला गेला आहे, बघू शकता. सो सर्व अँगलनी तुम्ही बघू शकता. कॅमेरा पण इथून बंद करू शकतो. थांबा, तुम्हाला आता बूट स्पेस दाखवतो, मागे किती बूट स्पेस दिला गेला आहे. आपण गाडी आता सध्या बंद करूया. बघू शकता, हा एवढा बूट स्पेस दिला गेला आहे गाडीला. खूप मोठा बूट स्पेस आहे चांगल्या प्रकारे. असं पार्सल ट्रे दिला गेला आहे, बघू शकता. याच्यावरती पण तुम्ही सामान असं ठेवू शकता. आणि अजून एक गोष्ट आहे, ती इथे अशी खाली स्पेअर व्हील आहे आणि हे त्याची पूर्ण किट दिली गेली आहे. अशा पद्धतीचं बूट स्पेस टाटाने नेक्सॉनमध्ये ऑफर केला आहे, बघू शकता. असं सर्व गोष्टी दिल्या गेल्या आहेत. आता गाडी बंद असताना आपण गाडीचा लुक बघून घ्या. असं इथे ॲडजस्टेबल मिरर दिला गेला आहे आणि इथे बटन दिलं गेलं आहे ग्लो बॉक्स खोलण्यासाठी. हे बघा, चांगला स्पेस आहे ग्लो बॉक्समध्ये पण, खूप मोठा आहे ग्लो बॉक्स, खूप मोठं सामान राहू शकतं तुमच्या ह्याच्यामध्ये. इथे बटन दिलं गेलं आहे, हे प्रेस केलं काय ग्लो बॉक्स ओपन होतो. अशा पद्धतीचा लुक आहे. इथे ग्लो बॉक्सचं बटन दिलं गेलं आहे. हे बघा, एवढा स्पेस दिला गेला आहे ग्लो बॉक्स, खूप मोठा ग्लो बॉक्स दिला गेला आहे, बघू शकता. खूप चांगलं सामान राहू शकतं तुमचं. इथे बटन आहे ग्लो बॉक्सचं, हे दाबून तुम्ही उघडू शकता ग्लो बॉक्स. आणि हे असे ए सीचे वेंट्स, खूप मस्त लुक आहे. बाकी बघू शकता, चांगली स्टेअरिंग पण खूप मस्त दिली गेली आहे. इझिली तुम्ही हँडल करू शकता, वन हँड ड्राईव्ह करू शकता. आणि हा असा डिजिटल स्क्रीन दिली गेली आहे, मस्त, खूप चांगली साईज आहे डिस्प्लेची पण. आणि असं एकदम लेदरची फिनिशिंग करून केली गेली आहे, मस्त. चला तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. अजून तुम्हाला नवीन कशा कशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतील हे देखील तुम्ही कमेंट करा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you, thank you so much for watching watching this video.